मला आठवतं, इथलं बस स्टँड, सचिनच्या प्रयत्नातून त्या बस स्टँडला आपण तेवीस कोटी रुपये दिले. पंच्याहत्तर टक्के काम आता त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आणि त्यासोबत स्वामी समर्थांचं इतकं महत्त्वाचं शक्तिपीठ या ठिकाणी आहे, देशभरातनं लोक येतात, त्याचा तीनशे एकोणसत्तर कोटी रुपयाचा आराखडा आपण मंजूर केला, त्याला आता आपण निधी देतोय. पण सचिननी मला सांगितलं की आता तो आराखडा रिवाईज करण्याची आवश्यकता आहे. पुढच्या काळामध्ये पाचशे कोटी रुपयाचा आराखडा तयार होणार आहे, त्या आराखड्याला पूर्ण या ठिकाणी मदत आपण करणार आहोत. मागे मंदिराचा देखील आपण भूमिपूजन केलं, पंच्याहत्तर टक्के काम तिथलं देखील पूर्ण झालेलं आहे. अमृतमधनं पंच्याहत्तर कोटी रुपये पाणी पुरवठा योजनेला आपण दिले आहेत. पुढच्या तीन महिन्यामध्ये त्याचंही काम या ठिकाणी पूर्ण होणार आहे. एकशे चौदा कोटी रुपयाची रस्त्यांची कामं या ठिकाणी चाललेली आहेत. ड्रेनेजची एकशे अडुसष्ट कोटी रुपयाची कामं या ठिकाणी चालली आहेत. उपजिल्हा रुग्णालयाचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे, तेही काम आपण पूर्ण करणार आहोत. तालुका न्यायालयाकरता साठ कोटी रुपये आपण दिले आहेत. उत्तर दक्षिण पोलीस स्टेशनला आपण त्या ठिकाणी पैसे दिलेले आहेत. राजेसाहेब निर्मित तलावाच्या संवर्धनाकरता त्या ठिकाणी आपण निधी उपलब्ध करून दिला आहे. आणि त्यासोबत वेगवेगळे जे आपले मार्ग आहेत त्या मार्गांच्या सुधारणेकरता जवळपास दोनशे शहाऐंशी कोटी रुपये हे आपण दिलेले आहेत. देगाव एक्सप्रेस कॅनलला साडेतीनशे कोटी रुपये आपण दिलेले आहेत. मोठ्या प्रमाणात जे जे आपण मागितलं त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी देण्याचं काम आपण केलं आहे. पण तरी देखील मी आज आपल्याला हेच आश्वस्त करण्याकरता आलो आहे की या निवडणुकीमध्ये या तीनही शहरांमध्ये तुम्ही भारतीय जनता पक्षाची सत्ता आणल्यानंतर या तिन्ही शहरांना मी काही कमी पडू देणार नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात आपण निधी देऊ.